श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, वेळेनुसार स्वतःमध्ये बदल करा, कारण आजचे वर्तमानपत्र उद्याची रद्दी होते. स्वामींशी इतकं एकनिष्ठ राहा की संकट तुमच्यावर असेल पण तुमची काळजी स्वामींना असेल. आपल्या आयुष्यातील व्यथा स्वामींशिवाय कधीच कोणाला सांगायच्या नाहीत, कारण लोक रडत ऐकतात आणि हसत हसत साऱ्या जगाला सांगतात. त्यामुळे स्वतःच खंबीर व्हायचं आणि स्वतःच्या सुखदुःखांना स्वतःच सामोरं जायचं. शरीरावरची अनेक औषधे मेडिकलमध्ये मिळतील, पण मनाचा इलाज मात्र स्वामींच्या नित्य नामस्मरणानेच होतो. स्वामी सांगतात, वेळ ही बदलणारी असते. आज वाईट वेळ आहे तर उद्या चांगली वेळ ही येणारच. नशिबापेक्षा जास्त आणि वेळेच्या आत कोणालाच काही मिळत नाही. वेळ जेव्हा पलटते तेव्हा सर्व काही पलटतं. त्यामुळे चांगल्या वेळी गर्व नाही करायचा आणि वाईट वेळी धीर नाही सोडायचा. स्वामी सांगतात, कुणी तुझ्यासमोर मोठं होत असेल तर कमीपणा वाटून घेऊ नकोस, कारण एक दिवस तुझ्याही वाटेला सर्व सुख येणारच आहे. स्वामी, माझ्या प्रयत्नांना अपेक्षित यश द्या. संकटांशी लढण्यासाठी तुमचा आशीर्वाद द्या. माझ्या हातून कोणाचं वाईट होणार नाही याची काळजी मी घेईन. माझं कोणी वाईट करू नये याची काळजी मात्र स्वामी तुम्ही घ्या. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असतात स्वामी पाठीशी ठाम. दुःख दाराशी आलं तेव्हा मी हसून स्वागत केलं, पण समोर स्वामींना पाहून दुःख दारातूनच परतलं. स्वामी मार्ग असे सुखाचा स्वर्ग. स्वामी सांगतात, जिंकल्यावर गोळा होणारी आपली नसतात, तर जिंकायच्या अगोदर खडतर प्रवासात सोबत होती ती आपली असतात. काहीही झालं तरी डगमगू नका, कारण स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटं सोडत नाहीत. स्वामी सांगतात, कधीच कोणाच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नये. हसवता आले नाही तरी अश्रूंचे कारण होऊ नये. स्वामींच्या नामस्मरणाने काय होणार आहे असे मनात देखील आणू नका. स्वामींच्या नामस्मरणात किती शक्ती आहे याचा अनुभव स्वामींचे नाम घेऊनच पहा. ज्याला स्वामींच्या नामाची गोडी लागेल, स्वामी समर्थ महाराज त्या भक्तासाठी नक्कीच धावून येतील. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.